नमस्कार, लिंक मराठीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी ओमकार भोसले
मी अमित गुरव.
तुमचं सहर्ष स्वागत करतो. या आठवड्यामध्ये चालू घडामोडीवर ज्या झालेल्या आहेत त्यावर आम्ही थोडंसं भाष्य करत आहोत. तर पहिला मुद्दा आहे PMCM हे रिमूव्हल बिल, हे आपलं अमित शहा यांनी मांडलेलं आहे, गृहमंत्री यांनी. PM CM जे आहेत त्यांनी जर काहीतरी गुन्हा झाला त्यांच्या हातून सिरियस, तर ते जेलमध्ये जाणार.
हं.
तर त्याबद्दल काय मत आहे? काय तुम्हाला माहिती आहे का त्याबद्दल?
नाही, या चांगला आहे, काही विषय नाही. पण जर एखाद्याचं फक्त एक आरोप केला, एक त्या एखाद्या व्यक्तीवर जर आरोप केला आणि त्याला जर तो आरोप सिद्ध व्हायच्या अगोदर त्याची जर 30 दिवस जर तिथं जर तो तुरुंगात राहिला, तर त्यामुळे त्याचं मंत्रिपद किंवा त्याची खुर्ची जाणार. मग ते कितपत योग्य होऊ शकतं?
काय नाही योग्य होऊ शकत, बेकार आहे सगळं कामकाज ते. हे सगळं डिक्टेटरशिप चालू करायला ह्यांनी केलेलं आहे. कारण काय तर जे आता जवळपास 40%च्या वर जे आहेत आमदार खासदार ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, तर त्यांना एलिमिनेट करण्यासाठी हे कामकाज चालू केलं आहे.
हं. मग जर जर हा हा हां, मग तोच उपाय उपाय जर करायचा असला, तर त्यांना तिकीटच देऊ नका ना.
पण हा उपाय नाही आहे माझ्या मते, ह्याच्यावर आणखीन चांगला पर्याय होऊ शकतो.
अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीची जी लोकं आहेत, त्यांना तिकीटच देऊ नका.
हे सर्व पक्षांना समजणार. आता समजा भाजप आहे, भाजपनी समजा उदाहरण सांगतोय की भाजपनी समजा की यांनी तिकीट दिलं नाही पण काँग्रेसने दिलं, किंवा ऐकून तर घ्या, हे एका पक्षावर डिपेंड नाही राहत, बाकीच्या पक्षांवर पण डिपेंड.
तिकीटच त्यांना तिकीट द्यायचंच नाही असा. तसं कसं जर आता तुम्ही आता हां, हां, तसंच हे करा.
म्हणजे रूल म्हणायचं का तुला, बिलच तसं सँक्शन करायचं.
नियमच तसा लावा, तसं हेच लावा.
मग ते कसं होते की आता समज तू मत हे द्यायला गेलास, तुला उमेदवारी तुम्ही जाहीर केलास, तर कोणी तुझ्यावर खोटा आरोप दाखल करू शकतो, तो पण एक पॉईंट होऊ शकतो.
हं. बरं.
मग तू त्याच्यामध्ये आलायस, गुन्हेगारीमध्ये आलायस, आरोपी म्हणून झालायस तू.
मग तो पण विषय आहेच. मग त्या
म्हणजे हा एक पर्याय होऊ शकत नाही की तुम्ही मग काय होणार की आता आम आदमी पार्टीचे ते CM होते अरविंद केजरीवाल, त्यांच्यावर गुन्हा सिद्ध नाही झाला काय नाही, ते होते ना जेलमध्ये, मग ते तशा वेळेमध्ये त्यांचं मग CM पद रद्द हो झालं असतं, समजलं ना?
हं, हं. हां. मग याच्यासाठीच तो बहुधा कायदा केला म्हणजे चालू असेल कदाचित.
हे हां.
कारण आता मागच्या काही दिवसापूर्वी एक हे झालं, 198 केस दाखल झाल्या. ईडीनं हे केलं होतं आणि त्यातल्या 197 लोकांना बघितलं तर काहीच नाही आहे त्यांच्या, म्हणजे त्यांना क्लीन चिट मिळाली.
मग त्याचा रेशो जर बघितला आपण तर किती झाला?
हं,
1% पण नाही.
हं.
मग ईडी नेमकं काय कुणावर दबाव टाकण्यासाठी काम करतंय का का काय?
म्हणजे हे शासकीय संस्था ज्या आहेत, ज्या त्या गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये आहेत, पण त्या त्यांच्या हाताखालच्या कुत्री झाली नाही पाहिजे.
अंडर खाली हात तट बावले.
एकदम <laughs> तटभावना नाही. पट्टा त्यांचा, जे अधिकारी लोक आहेत त्यांच्या गळ्यातला पट्टा हा MP MLA किंवा जे निवडून गेलेले आहेत त्यांच्या हातात नसला पाहिजे, असं माझं मत आहे. तर कुठेतरी थोडंसं त्यांना काम करायला मुभा मिळेल आणि ते सुधारतील. ठीक आहे, असं माझं मत आहे. दुसरं दुसरं सांग.
ऑनलाईन जुगार, आता ऑनलाईन गेम्स, सॉरी गेम्स,
हां, हे आता तुम्हाला सांगतो की Promotion and Regulation of Online Game Act 2025 हा आता संसदेत मांडण्यात आलेला आहे आणि तो पारित झालेला आहे. त्याच्यामध्ये हां, त्याचं बिलचं कन्व्हर्जन ॲक्टमध्ये झालेलं आहे.
याच्यामध्ये फक्त हा विषय एवढाच आहे की पारंपरिकरित्या जो चाललेला जुगार अड्डा होता तो बंद होऊन त्याचं सुधारित रूप म्हणजे ऑनलाईन गेम्स असं एक चालू आहे.
हं, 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 हं.
ऑनलाईन गेम्स च्या माध्यमातून होणारा जुगार हे एक त्याचं हे होते.
पण हे ऑनलाईन गेममध्ये पण थोडे त्यांनी पण डिफरन्शिएट केलेलं आहे की कुठल्याला ऑनलाईन गेम म्हणायचं, कुठल्या नाही. समजा की ऑनलाईन गेम, मनी गेम, जे डायरेक्ट मनी इन्व्हॉल्व असतात आणि तुम्हाला पैशा थ्रू त्यांना रिवॉर्ड मिळतं, म्हणजे पैसे तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि तुम्हाला जिंकला तर तुम्हाला पैसे मिळणार.
हं, हं, हं. बरं.
ह्याच्यावर थोडंसं बंदी आणण्यात आलेली आहे. आणि ऑनलाईन सोशल गेम आहे, म्हणजे लुडो म्हणजे ह्या गोष्टी पैसे न लावता तुम्ही बुद्धिबळ आहे, ह्या गोष्टी तुम्ही पैसे न लावू शकता, एक खेळू शकतो.
हं, हं, हं. सबस्क्रिप्शनच्या माध्यमातून.
सबस्क्रिप्शन असू दे नाही तर विदाऊट सबस्क्रिप्शन, काय मॅटर नाही करत. स्किल तुम्ही डेव्हलप करणारे हे पण गेम, हे गेम असू शकतात अवेलेबल त्याच्यामध्ये. पण ई स्पोर्ट आहे, ई स्पोर्टमध्ये आता नवीन कॅटेगरी आलेली आहे की कॉम्पिटेटिव्ह गेम, कम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये खेळले जाणारे ते कॉम्पिटेटिव्ह गेम असतात, तर ते अलाव केलेले आहेत गव्हर्नमेंट सरकारने.
हं, हं.
हे त्याच्याबद्दल थोडीशी ती एक चांगली गोष्ट आहे की थोडं वेगळा थोडंसं आपल्या भारतातल्या लोकांना थोडा वेगळा स्कोप मिळून जाईल आणि ही इंडस्ट्री खूप ग्रोथमधली आहे. तर जे स्टुडंट आहेत त्यांनी पण ह्या जर आवड असेल तर या गोष्टीवर थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि पॅरेंट्सनी पण या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे.
जाहिरात जाहिरात करणाऱ्या
हं,
कंपन्यांना किंवा करणाऱ्या व्यक्तीला याच्यातून शिक्षा शासनाने ठरवलेली आहे.
हं,
2 वर्षाची शिक्षा आणि 50 लाख रुपये दंड किंवा दोन्हीही होऊ शकते.
हं. तर थोडं कसं आहे की त्याच्यामध्ये जर ॲक्ट आता हा कोणी मोडला, कुठली मोडला आणि कोणतरी हे हिडनली आपण ॲप हे चालूच ठेवलं कंटिन्यू, जर तो सापडला तर त्याला 1 करोडचा दंड आहे.
हं, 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 हं,
त्या कंपनीला आणि तो जो चालवणार त्याला, किंवा 3 वर्षाची शिक्षा आहे.
हं. हं. हं.
आणि हे जो जर कोण प्रमोट करत असेल, ॲडव्हर्टायझिंग करत असेल, काय करत असेल, तर त्याला 50 लाखाचा दंड आहे किंवा 2 वर्षाची शिक्षा आहे.
हं. हं. याच्यामध्ये अजून एक तिथं काय केलंय की खेळणाऱ्यांना याच्यात शिक्षा नाही आहे.
हां, खेळणाऱ्यांना.
हां, खेळणाऱ्यांना शिक्षा नाही आहे. पण हे जरी म्हणजे मान्य आहे, काही विषय नाही, हा चांगलंच आहे. पण याच्यात पालकांची जबाबदारी जास्त आहे असं मला वाटतंय.
आता तो 18 वर्षाच्या वर असेल तर त्याला पालक काय करणार आहेत?
काय करणार म्हणजे पालकांनी जबाबदारीनं बघायला पाहिजे की बाबा माझा पाल्य काय नेमकं मोबाईलमध्ये घेऊन काय खेळतोय किंवा काय करतोय, मोबाईलमध्ये कुठल्या वेबसाईट बघतोय किंवा कुठले गेम खेळतोय. आता एक साधं हे द्यायचं म्हटलं तर 5वी 6वीचं मुलगा ज्याच्या वडिलांनी एक म्हैस घ्यायची म्हणून 5-6 लाख रुपये जे साठवून ठेवले होते,
ते 18 लाख, 18 वर्षाच्या वरचं म्हणतोय तू, 18 वर्षाचं खालचं उदाहरण देतोय.
त्याचं ते पण सांगतो, तेच राहिलं, याचं सुद्धा 5-6 लाख रुपये त्या शेतकऱ्याचं गेलं, ते म्हशी आणायचं ते राहिलंच, ते ते पैसे गेले. बरं, आता तुम्ही म्हणताय की 18 वर्षाच्या मुलं, जिल्हाधिकारी एका ह्याचे जिल्हाधिकारी त्यांनी आपली नोकरी सोडली
कशासाठी?
ह्या गेम्ससाठी आणि ते गेम्सच खेळत बसले आणि गेम्स हां, मग तोच विषय आहे.
ते ॲडिक्शन झालं लागलं त्यांना.
हे ॲडिक्शन लावण्यासाठीच हे एक स्किल आणि हे ते असं म्हणून सांगायचं आणि त्याला एकदा ॲडिक्शन लागलं की नंतर तो बरबाद होतोय. मग ह्या याच्यामध्ये काय त्या फेडरेशननं आता एक मागणी केली की त्याच्यातून सरकारचा रिन्यू इतकं इन्कम कमी होईल, वार्षिक उलाढाल कमी होईल, आमची एवढी एवढी इंडस्ट्री मोठी आहे, त्यामुळं लोकांचं घरदार उद्ध्वस्त होईल. आता पण ह्या लोकांचे घरदार उद्ध्वस्त होईल त्यांचं काय?
अरे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने केले, त्यांचं काय मग?
कुणाची?
त्यांनी स्वतःच्या हाताने त्यांचं केलंय ना.
मग आता जर मी म्हटलं, एखादा व्यक्ती जर म्हटला, एखादा शेतकरी जर म्हटला की मी गांजा लावतो, मी गांजा लावतो, ज्याला घ्यायचा आहे तो घेईल, घ्यायचा नाही तो घेणार नाही. मी कुठं काय मी असं म्हटलंय की तुम्ही गांजा घ्याच म्हणून, किंवा मी त्याला तो शेतकरी काय त्याला चारा गेलाय गांजा, ज्याला घ्यायचा आहे तो घेईल. मग हे पण पास, हे पण व्हायला पाहिजेत. मग
काय
गांजा लावण्याची पण परमिशन द्यायला पाहिजेत.
ते अवघड चालूच आहेत की म्हणजे
देशी दारूची दुकानं चालू राहू देत, चालू राहू देत म्हणजे विना लायसन, काय गरजच नाही लायसनची.
विना लायसन. मग पैसे पैसे कसे मिळणार सरकारला? दारू पिणाऱ्या लोकांमुळेच कोविडमध्ये इंडिया सर्व्हाइव्ह झालेला आहे.
मग सरकार नाही, इंडिया मान्य आहे मला, आत्ता पण तसंच आहे त्या. आणि एवढा मोठा इन्कम असताना सुद्धा सरकारनं हे जे ऑनलाईन गेम्स जे काय त्यांनी चालवले होते ते बंद केले, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनच आहे.
हम्म. हम्म.
सरकारचं मनापासून मनापासून अभिनंदन आहे.
नाही, हाय, चांगली गोष्ट आहे ती.
पण हां, ठीक आहे. तर आता दुसरा मुद्द्यावर जाऊया.
याच्यावर अजूनही निर्बंध, थोडंसं वेळ लागू देत, पण याच्यावर अजूनही कडक निर्बंध लावले पाहिजेत.
झाले ना, आणि काय पाहिजे?
अजून कडक निर्बंध लावले पाहिजेत.
फाशावर नेतोच, फासावर नेतो आता त्यांना.
फासावर नाही, पण याच्यात एक पळवाट जरी त्यांना निघली तरी ती त्यांना भरपूर हे होईल.
हां, मग
त्यामुळं
पळवाट आहे, सांगू काय पळवाट काय आहे?
पळवाट सांगू आताच तुम्ही कशा सांगता, पण सांगा आता काय त्याच्यामुळे निदान वकिलांचं थोडंसं मदत होईल त्यांना.
ते पळवाट आहे याच्यात. <laughs> हां, तर काय सांगतो, त्यांनी काय सांगितलं की डायरेक्ट मनी इन्व्हॉल्व नाही झाला पाहिजे. ओके, जुगार वगैरे ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे, जुगाराच्या गोष्टी.
हं, हं, हं,
तर बाकीचे जे स्किलचे गेम आहेत, जे ई स्पोर्ट आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये कसं डायरेक्ट मनी इन्व्हॉल्व नाही होत.
हं,
तो मनी इन्व्हॉल्व होत त्यांना आत व्हर्च्युअल मनी परचेस केला जातो तिथे आणि तो तिथे स्पेंड केला जातो.
हं,
त्याच्यावर गव्हर्नमेंटनं लक्ष दिलं पाहिजे, किती आपले पैसे किती इन्व्हेस्ट होतात. आणि हा जो सेक्टर आहे हा खूप बेकार आहे, जिथं व्हर्च्युअल मनी इन्व्हॉल्व होतात आणि त्याच्या थ्रू त्यामध्ये तिथे जुगार टाईप असं आयटम्स वगैरे विकत घेतले जातात गेम्समध्ये.
हं,
याच्यावर थोडंसं सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. हे रेग्युलेशनमध्ये आणलं पाहिजे की ह्यामध्ये भरपूर लोकांचं नुकसान होतं आहे ई स्पोर्ट किंवा या बाकीच्या गोष्टीमध्ये, त्यामध्ये पण सरकारनं लक्ष दिलं पाहिजे.
हं,
तर दुसरा मुद्दा आहे की डॉग स्टेरिलायझेशन, कुत्र्यांचं जो आता दिल्लीमध्ये जो मॅटर चालू आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हं, हं. आता भरपूर याचा परिणाम चालू आहे, सगळीकडेच चालू आहे. दिल्ली आता मागच्या काही दिवसापूर्वी वाघ बकरीचे सर्वेसर्वा असलेले जे व्यक्ती होते त्यांचं कुत्र्याचा हल्लापासून वाचवण्यासाठी म्हणून ते जॉगिंगला जाताना थोडेसे धावताना पळत असताना घाबरले आणि पळताना त्यांना ठेच लागून ते पडले आणि 8 दिवस जवळपास उपचार चालू होते, त्याच्यात ते दगावले.
घाबरले आणि म्हणजे दगड, म्हणजे कुत्र्यानं चावून नाही मेले ते, दगडावर पडून मेले ना.
चावून मेले नाहीत बरोबर आहे, पण त्याच्या भीतीमुळेच ते गेले ना, त्याच्या भीतीमुळेच ते पळाले.
नाही, ते भिजले, ते कुत्र्याला घाबरले, ते कुत्र्याचा दोष नाही. ते कुत्र्यांचं स्टेरिलायझेशन करणं, त्यांचं वॅक्सिनेशन करणं, त्यांचं डिवॉर्मिंग करणं आणि त्यानंतर जिथून कुत्रा नेला आहे तिथं त्यांना सोडणं, हे गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे.
अहो पण हं,
पण हे नगरपालिका किंवा या गोष्टी त्या करणार आहेत, पण ह्या ॲक्च्युअलमध्ये करतात का नाही, हे करत नसतील तर त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे ह्याच्यावर सरकारनं लक्ष दिलं पाहिजे. सरकार जर थारेवर असेल, सरकार जर डोकं शांत असेल, सरकार काम करणार असेल तर यावर ते नक्कीच निर्णय घेतील. आणखीन दुसरा मुद्दा घेऊ
हं, घ्या की.
तर E27 petrol हे भारतामध्ये नितीन गडकरी आणणार आहेत, म्हणजे अशी चर्चा चालू आहे.
हं.
तर यावर तुमचं काय मत आहे?
नाही, आणू देत, काय प्रॉब्लेम नाही. E27 आणू देत, E29 आणू देत, V20, sorry, E49 आणू देत, 50 आणू देत, काही प्रॉब्लेम नाही.
पण E20 हां.
पण त्या पद्धतीच्या आधी गाड्या तरी येऊ देत.
गाड्या हां.
कारण आम्ही एक सर्वसामान्य लोक जर बघितलं तर मला किती ॲव्हरेज कुठल्या गाडीला कमी जास्त पडेल ह्याचा आम्ही विचार करणारे लोक.
म्हणजे पोल्युशनचा, प्रदूषणचा विचार करणारे लोक नाही म्हणता आपण.
आहे की प्रदूषणचा पण विचार करणारे लोक आहे. त्याच्या आधी आम्ही तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे आम्ही झाडं लावली, सगळे केलं.
रस्ते बांधायला झाडं तोडली ते कोण बोलणार?
हां, मग मी तेच म्हणतोय की आम्ही झाडं लावली आणि ती तुम्ही तोडली का नाही ते तुम्ही आता जनता ठरवेल, तुम्ही ठरवा.
<laughs> हां. बरं ठीक आहे. पहिला मला सांगा हे E27 म्हणजे काय, लोकांना कसं सांगाल तुम्ही, माहिती आहे तुम्हाला?
मी नाही, तुम्ही सांगा.
ओके, तर तुम्हाला सांगतो हे ई म्हणजे काय, इथेनॉल. आणि हे जे पुढचं 27 किंवा 20 किंवा E5 किंवा E10 हे जे असतं ते हे पर्सेंटेज असतं पेट्रोलमधलं. तर समजा प्युअर पेट्रोल असेल तर ते प्युअर पेट्रोल असतं तर महाग असतं, आणि साधं पेट्रोल असतं ते त्याच्यामध्ये इथेनॉल मिक्स असतं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
हं, हं,
आता आत्ताच्या घडीला आत्तापर्यंत 2025पर्यंत E20 म्हणजे काय की इथेनॉल 20% मिक्स पेट्रोलमध्ये आणि 80% पेट्रोल आणि 20% इथेनॉल, आत्तापर्यंत असं चालू आहे.
हं, हं, हं. बरं.
ह्या गाड्या कम्पॅटेबल आत्ता ज्या ह्या पेट्रोलला कम्पॅटेबल गाड्या जवळपास आहेत मार्केटमध्ये.
हं.
जुन्या गाड्या आहेत त्यांच्यावर थोडासा फरक पडतो ॲव्हरेजमध्ये किंवा त्यांच्या इंजिनचं थोडंसं काम निघू शकतं.
मग आम्ही फक्त पर्यावरण, तुमचं पर्यावरण पर्यावरण म्हणून तुम्ही जे म्हणताय त्याच्या आधी आम्ही त्या गाड्या घ्यायच्या.
तर माझं मत आहे E27पेक्षा तुम्ही E85 करा, पण पहिला इन्फ्रास्ट्रक्चर तयार करा.
हां, मग मी तेच म्हणतोय.
पहिला इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय की जे पेट्रोल जे देणारे जे आपले एम्प्लॉईज आहेत त्यांना ट्रेन करा.
हं, हं, हं,
कुठली गाडी त्यासाठी E27साठी E20साठी कॅपेबल आहे किंवा तुम्ही 85 जर करत असाल तर त्यासाठी कुठली गाडी कम्पॅटेबल आहे ते पेट्रोल तिथं द्या.
हं, हं.
तुम्ही डायरेक्ट नोझल लावला दिला त्याला तर ते काय उपयोग नाही. आणि त्याच्या रूल्स अँड रेग्युलेशन ठेवा. त्यांनी जर तसं केलं तर त्यांना फाईन लावता येईल किंवा त्यांच्या काहीतरी त्यांना काहीतरी अटक होईल या दंडात्मक कारवाई, हां, किंवा ह्याच्यावर ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे.
दंडात्मक कारवाई काहीतरी करता येईल. हं,
ट्रेनिंग इम्पॉर्टंट आहे, आवश्यक.
हं,
आपल्या क्रूड ऑइलवर आपली डिपेंडन्सी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की ह्याच्यामुळे हे टॅरिफ वगैरे ह्या गोष्टी भरपूर आपल्याला त्रास होत आहे.
हं,
या गोष्टीचा आपल्याला दुसऱ्या देशांवर डिपेंड राहिलं नाही पाहिजे. यासाठी आपण इथेनॉल हा चांगला एक पर्याय असू शकतो आपल्यासाठी, की त्याच्यावर आपण फक्त याचं की फ्यूल कन्झम्पशन वगैरे किती होणार ह्या गोष्टीवर पण आपण वापर केला, कारण की ॲव्हरेज कमी होणार.
हं.
फ्यूल कन्झम्पशन थोडं वाढणार.
बरं, आम्ही ते घेतलं, आम्ही ते E27 तुम्ही म्हणताय तसं घेतलं, तर पेट्रोलमध्ये त्याच्या काय किमतीत काय फरक पडणार काय? म्हणजे आम्हाला किंमत तरी काय कमी मिळणार काय?
हा, हे किंमत मग हे सरकारनं थोडंसं कमी ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे की सरकारनं या किमतीमध्ये पण थोडंसं.
म्हणजे आता आत्ता मिळत नाही.
हां, आत्ता नाही मिळत आत्ता.
हां, मग आम्ही आणि तुम्ही त्याचं प्रमोशन करायला लागला आहे.
हां, ही E27 मुळे पण मला नाही वाटत की तुम्हाला पेट्रोलमध्ये काहीतरी कमी मिळेल, कमी किमतीमध्ये पेट्रोल मिळेल. E85 जर असेल, तशा गाड्या आहेत वर्ल्डमध्ये, अशा गाड्या आहेत की इथेनॉल 80% इथेनॉल, 80-85% आणि उरलेलं पर्सेंटेजमध्ये पेट्रोल, ह्या गाड्या आहेत अवेलेबल आत्ता.
हं, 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 हं,
आणि E27 जर म्हणत असाल तर ह्याही गाड्या आपल्या इंडियामध्ये आहेत अवेलेबल.
हं,
ह्याच गाड्या आता ही E27 ह्या कम्पॅटेबल ज्या गाड्या आहेत, ह्या गाड्या ब्राझीलमध्ये अलाव करतात.
हं,
म्हणजे इंडियामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतात आणि ब्राझीलमध्ये सेल केल्या जातात होंडाच्या गाड्या स्पेशली.
हं,
तुम्ही यावर थोडंसं रिसर्च करा, तुम्हाला समजेल कुठली गाडी आहे कुठली गाडी नाही. होंडा आहे, टोयोटा आहे, ह्या गाड्या इथेनॉलवर कम्पॅटेबल आहेत. आणि त्या आता ब्राझील हा देश जवळपास इथेनॉल जास्त प्रमाणात वापरला जातो तिथे गाड्यांमध्ये, तर त्यांचं डिपेंडन्सी कमी आहे. त्यामुळे <laughs> ब्राझीलवर पण टॅरिफ जास्तच लागलेला आहे, जसं की इंडियावर लागला आहे. तर ब्राझील थोडं सस्टेन करू शकतं कारण की त्यांचं इथेनॉल पर्सेंटेज फ्युल कन्झम्पशन कमी आहे त्या मानाने, आणि फ्युल कन्झम्पशन म्हणजे क्रूड ऑइल कन्झम्पशन, आणि इंडियाचं थोडं जास्त आहे.
हं.
त्यामुळे इंडियावर थोडासा जास्त फरक पडणार आहे. तो फरक कमी करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर करणं गरजेचं आहे. आणि ह्या जुन्या गाड्या आहेत त्याच्यावर खूप वाईट परिणाम होणार आहे. जुन्या ज्या गाड्या आहेत, तेव्हा लोक गाड्या कधी घेतात, लोकांचं स्वप्न काय असतं, एक घर असावं, एक गाडी असावी.
बरं.
सामान्य लोकांचं, मध्यमवर्गीय लोकांचं तेवढं स्वप्न असतं.
मध्यमवर्गीय लोकांचं.
आता त्या गाड्या पण जर एवढ्या महाग झाल्या, ऑब्व्हियसली हे गाड्यांमध्ये जर तुम्ही जर 27 पेट्रोलचं लावलं तर ऑब्व्हियसली जे पार्ट्स वगैरे ह्या महाग होणार आहेत.
बरं.
त्यामुळे ह्या गाड्या पण महाग होणार आहेत, नवीन गाड्या.
हं, हं,
समजलं. आणि जुन्या गाड्याला घ्यायला गेला तर त्यांचे जे पार्ट आहेत ते हे पेट्रोलमुळे हे खराब होण्याची जास्त शक्यता आहे, कारण की त्याच्यामुळे पार्ट, रबर पार्ट असेल, ते फ्यूल इंजेक्शन पार्ट्स असतील, हे खराब होण्याची शक्यता असते. पाईपलाईन्स असतील फ्यूल जाण्यासाठी वगैरे, त्या सगळ्या खराब होण्याची शक्यता असते. तर ह्याचा मेंटेनन्स वाढतो आणि इंजिनचा परफॉर्मन्स वगैरे याच्यावर सगळा परिणाम वाईटच होणार आहे. त्यामुळे सेकंड हँड गाड्या खरेदी करणं याच्यावर थोडंसं विचार केला पाहिजे ग्राहकांनी.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन गाड्या आहेत त्या जेव्हा खरेदी करायला जाता आपण, त्या गाड्या कम्फर्टेबल आहेत का नाही ह्या लेखीमध्ये रिटर्नमध्ये तुम्ही लिहून घेतलं पाहिजे की बाबा ह्या कम्पॅटेबल आहेत आणि तुम्ही वापरू शकता.
नाही, कस्टमरनं कस्टमरनं नवीन गाडी लेखीमध्ये लिखित घेण्यापेक्षा जर जर नाही, मी काय म्हणतोय की कस्टमरनं घेण्यापेक्षा, ग्राहकाने घेण्यापेक्षा शासनानं असा कधी नियम करावा ना की बाबा हे तुम्ही आम्हाला लिखित द्या तरच ते होणार आहे.
नाहीतर काय होतं की हां, कंपनीनेच
नाहीतर एक जो जो व्यक्ती ज्याला आता काही गाडी एकदम हाय एज्युकेशनवालाच माणूस घेतोय असं नाही आहे, खालच्या कमी याचा शिक्षणाचा पण माणूस घ्यायला लागला आहे, मग त्याला हे सगळं माहीत नाही ना.
लिखित काय द्या
मग त्याच्यापेक्षा तुम्ही त्याचा विचार करून आताच तुम्ही शासनानेच ते करावं.
आत्ताच्या घडीला शासनानं सांगितलेलं आहे कंपन्यांना की त्यांच्या पार्ट्समध्ये किंवा बाकीच्या याच्यामध्ये E27 नॉर्म्सनुसार अपग्रेड करण्यासाठी की इथेनॉलचं पर्सेंट, कारण की इथेनॉलचं पर्सेंटेज आपल्या फ्युलमध्ये वाढत जाणार आहे इथून पुढे.
हं, हं,
त्यामुळे त्या लेवलच्या R&D चालू आहेत कंपन्यांच्या. पण आत्ता ज्या ज्या अवेलेबल आहेत गाड्या, जर कोणी घ्यायला गेला असेल तर त्या कम्पॅटेबल आहेत का?
हं.
कारण की फ्युचर तुम्हाला आता 1-2 वर्ष तुम्ही गाड्या वापरणार नाही. तुम्हाला एक 10, हां, एक 10, एक 6 वर्ष धरून जावे की 6 वर्ष वापरणार तुम्ही, सेकंड हँडमध्ये विकणार.
10-15 वर्ष 15 वर्ष
पण तो घेणारा दुसरा व्यक्ती पण वापरणारच आहे ना. त्यामुळे तुम्ही 15 वर्ष, हां.
सर्वसामान्य लोक 15 वर्ष गाडी वापरतातच, पण काही जी गाडी लोक आहेत ती त्या गाड्या परत आणि 5 वर्षासाठी रिन्यू करून घेतात.
हां, म्हणजे आपण 20 वर्ष धरूया लाईफ.
आणि हां, 20 वर्ष, 20पेक्षा पण जास्त वर्ष आहे.
ओके, एका
आता माझ्याकडे एक व्यक्ती आहे, माझ्याकडे एक म्हणजे चांगला व्यक्ती आहे जो 1965ची गाडी बुलेट अजूनही त्याच्याकडे व्यवस्थित मेंटेन असलेली गाडी आहे.
हां.
मग त्याच्या गाडीत हे तुमचं इथेनॉल आणि हे ते सगळं चालणार आहे का?
नाही, हे पार्ट खराब नाही, नाही पार्ट खराब होणारच, ते गंज गंज लागणार आहे तुमच्या गाड्यांना.
हां, मग
तर ह्याच्यावर तुम्ही थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे की गाड्याचं इंजिन अपग्रेड करणं हे खूप महत्त्वाचं, आणि गाड्याचं इंजिन आणि अपग्रेड पण करू शकत नाही, कारण की हायकोर्टचा निर्णय की तुम्ही, सुप्रीम कोर्टचा निर्णय की तुम्ही हे पार्ट्स जे आहेत, लाईट म्हणा किंवा इंजिन म्हणा, चेसी काय आहे का नाही माहीत नाही मला.
नाही करू शकतोय आपण, करू शकतोय.
नाही
RTOला जर तुम्ही
नाही, RTS करू शकतोय, पण निर्णय काय सांगतोय तुम्हाला त्या हायकोर्टचा, सुप्रीम कोर्टचा, की त्याच्यानुसार तुम्ही करू शकत नाही.
हं, हं.
आणि तुम्ही ते RTO रजिस्ट्रेशनमध्ये तिथं काय असेल, प्रत्येक राज्याचं वेगवेगळं असतं. महाराष्ट्र राज्याचं तुम्ही सांगा काय आहे ते.
नाही, RTO जर परमिशन असेल, RTOनं जर ओके दिला, तुम्ही हे इंजिन तुम्हाला बदलायचं आहे, बदलू शकताय. पण ते त्यांचे जे काही नियम अटी आहेत ते जर तुम्हाला मान्य असतील आणि जर तुम्ही त्या पूर्ण पूर्तता करू शकत असाल तर तुम्ही ते करता येते, नाही असं नाही.
आणि नवीन गाड्या घेणं थोडंसं विचार करा या बाबतीत. आणि जुन्या गाड्यांचा तर तुम्ही काय कसं करताय बघा तुमच्या हिशोबानं. तुम्हाला आता डिस्काउंट खूप जास्तच मिळणार आहे <laughs> नवीन गाड्यांवर आणि जुन्या गाड्यांवर. पण पेट्रोल तुम्हाला तसं मिळणार आहे का हे गव्हर्नमेंटला थोडंसं प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि ॲक्च्युली गव्हर्नमेंटचं दायित्व आहे की तुम्हाला पेट्रोल देणं गरजेचं आहे. आता तुम्ही गाडी घेतलाय तर तुम्हाला 15 वर्ष 20 वर्ष ते पेट्रोल तुम्हाला देणं गरजेचं आहे. ते नोझल तुम्हाला प्रत्येक पेट्रोल पंपवर असणं गरजेचं आहे. पण हे डिक्टेटिव्ह पर्सनॅलिटीचे जे आपले पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री आहेत तर यांनी थोडंसं विचार करावा या गोष्टीवर. हां, तर आपली लोकशाही आहे तर त्या हिशोबानं आपण तशी वाटचाल केली पाहिजे. डिक्टेटरशिप पाहिजे आपली आणखी पुढचा मुद्दा आता बऱ्यापैकी झालेला आहे.
घ्या.
आणि पुढचा मुद्दा आहे की संग्राम भंडारे महाराज.
महाराज.
आता हे महाराज त्याला नाव देणं म्हणणं योग्य आहे का का नाही, हा एक मोठा मुद्दा आहे.
बरोबर आहेत ते संग्राम भंडारे महाराज, जे महाराज स्वतःला म्हणवतात किंवा इतर लोक त्यांना म्हणतात, ते कीर्तनकार आहेत.
कीर्तनकार आहे.
आणि त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल. आता कीर्तनकाराच्या तोंडी हे वाक्य शोभत नाही असं राजकीय काही नेत्यांनी म्हटलं. आणि म्हणजे ते एक एका पक्षाचा, विशिष्ट पक्षाचा अजेंडा चालवतात का कीर्तनातून, असा एक विषय व्हायला लागलाय.
म्हणजे तो हां नाही, ते राहू दे, पण नथुराम गोडसेचा एवढं त्यांना पुळका का आलाय विषय हा.
हां, ते तेच तेच म्हणतोय की ते त्यांनी एका विशिष्ट पक्षाचा ते अजेंडा चालवत आहेत, पुढे नेत आहेत.
एका खुनी एका हां नाही, तो एक खुनी होता, तो एक आतंकवादी होता. आता खुनी होता का आतंकवादी आपल्याला एक ठीक आहे.
आता आता ते जनतेला, सर्वसामान्य जनतेला सगळ्यांना माहिती आहे नथुराम गोडसे कोण होता आणि काय होता.
नाही, तो आतंकवादीच होता. नाही, तो आतंकवादीच होता.
हां,
तर तो त्याचा एवढा बुळका काय हवा आणि त्यानं हां
मग सांगितलं ना की त्यांना एका विशिष्ट नथुराम गोडसेचा त्यांना पुळका नाही आहे, त्यांना एका विशिष्ट पक्षाचा त्यांना एक हां त्याला त्या विशिष्ट पक्षाचं समर्थन करायचं आहे आणि ती त्यांना तो अजेंडा पुढे ढकलायचा आहे त्यांचा.
हां हात आहे त्याच्या डोक्यावर. नाही, हे हे हां, तर सांगायचा मुद्दा आहे की ही आपला भारतीय महाराष्ट्रात स्पेशली महाराष्ट्रातले जे लोक आहेत, महाराष्ट्र जो आहे आपला हा वारकरी संप्रदायाचा आहे.
हं, हं.
तर याच्यामध्ये कुठल्याही पक्षानं हस्तक्षेप न करता राहिलं पाहिजे.
नाही, हा त्यांनी त्यांनी पक्षाने हस्तक्षेप करून न करण्यापेक्षा यांनी तो आपल्यावर होऊ देऊ नये.
आणि तिथले जे लोक आहेत हां, हे कसा इनडायरेक्ट हस्तक्षेप आहे पक्षांचा, तसा नसला पाहिजे.
हां, नाही नाही नाही, यांनी होऊ देऊ नये याच्यासाठी
तर हां, त्यांनी
यांनी एक आपलं कमिटीचा विषय नाही, पण एक हे झालं पाहिजे त्यांच्यात, त्यांनी ते स्वतः असं तयारी झाली पाहिजे मनाची.
कमिटी नेमली पाहिजे. काय आहे त्यांच्याकडे कमिटी.
तुम्हाला तुम्हाला कशा आधी समाज प्रबोधन करण्यासाठी ठेवलं आहे. समाज प्रबोधन करा ना तुम्ही, एड्सवर समाज प्रबोधन करा, तुम्ही लोकसंख्या वाढीवर समाज प्रबोधन करा, आपले झाडे लावा, झाडे जगवा म्हणून त्याच्यासाठी फक्त झाडं लावा असं म्हणून सांगण्यापेक्षा ती जगवली का त्याच्यासाठी पण समाज प्रबोधन करा. की ह्या गोष्टी कशाला प्रबोधन करताय तुम्ही राजकीय अजेंडा करण्यासाठी?
तर भरपूर मुद्दे आहेत असे.
व्यवस्थित.
आणि आपले जे संविधान आहे आपलं, हे माझ्यासमोरच आहे. हे संविधान जर तुम्ही वाचत असाल, मी वाचत होतो, हे सर्वसामान्यांना कळण्यासारखं संविधान नाही, म्हणजे फ्लेक्झिबल नाही.
मग आता काय संविधान बदलायचं?
संविधान बदलायचं नाही की थोड्याशा साध्या सिंपल साध्या एखाद्या शाळेतल्या मुलांना आणि सगळ्या लोकांना समजेल या एवढ्या सिंपल भाषेमध्ये थोडंसं संविधान आपल्याला थोडंसं साध्या भाषेमध्ये लिहिलं पाहिजे. हे तर आहेच, हे बदलण्याची गरज नाही आपल्याला, अमेंडमेंट होत राहील, पण थोडंसं साध्या भाषेमध्ये आपल्याला सांगणं की ह्याच्यामध्ये काय लिहिलं आहे बाबा, ह्या एखादा आता आर्टिकल 74 आहे किंवा आर्टिकल 25 आहे, तर याच्यामध्ये काय आहे, तर हे आपल्याला समजणं गरजेचं आहे एकदम साध्या सिंपल भाषेमध्ये.
त्याच्यासाठी थोडासा अभ्यास करायला लागणार, पर्याय नाही त्याला.
नाही, अभ्यास तर करूच, पण हे कसं इंट्रोडक्शन म्हणून लहान मुलांना शाळेमध्ये ह्या गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. आपलं कॉन्स्टिट्यूशन, आपलं संविधान शिकवणं गरजेचं आहे.
बर,
तर या नोटवर आपण ही व्हिडिओ यावेळेस संपू. पुढच्या वेळेला आपण भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये. नमस्कार.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि याच्यात काही आम्ही सुधारणा करावी अशी तुमची इच्छा असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.
हां, शेअर करा आणि कमेंट करणं गरजेचं आहे, कारण की आमची ही पहिलीच व्हिडिओ आहे आणि आम्ही काय चुकलोय, काय बरोबर केलं हे तुम्ही सांगितलं तर आम्ही त्यामध्ये इम्प्रूव्ह करू.
त्यात इम्प्रूव्हमेंट करता येईल.
Okay, thank you.
धन्यवाद.